पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठवाडा विभाग आणि पश्चिम Maharashtra तील काही जिल्ह्यांना गेल्या 15 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. विशेषतः सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये या संततधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं. या सलग पावसामुळे शेतीतही मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेल्या पिकांचं आणि उभ्या असलेल्या शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतकरी हवालदिल झालेत. शेतात पाणी साचल्यामुळे अनेक ठिकाणी पिके कुजून जाण्याची भीती व्यक्त होतीये. सध्या पावसाचा जोर काहीसा कमी झाला असला तरी पुढील काही तासात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यामुळं नागरिकांची चिंता वाढली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासूनच पुन्हा पावसाला सुरुवात झाली असून अतिवृष्टीचा धोका कायम आहे. सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीकाठच्या नागरिकांना विशेष सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नदीची पाणी पातळी वाढण्याची शक्यता असल्यानं प्रशासनानं नागरिकांना सुरक्षित स्थळी हलण्यास आणि नदीच्या जवळ न जाण्याचे आवाहन केलंय. हवामान विभागानं सोलापूर जिल्ह्यासाठी पुन्हा एकदा अतिवृष्टीचा अंदाज वर्तवल्यामुळे प्रशासनाची धावपळ सुरू झाली आहे. या तीव्र पावसाच्या शक्यतेमुळे सीना नदीला पुन्हा मोठा पूर येण्याचा धोका निर्माण झाला. अतिवृष्टी झाल्यास सीना कोळेगाव धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग करावा लागण्याची शक्यता आहे. हे संभाव्य संकट लक्षात घेऊन प्रशासनानं नदीकाठच्या नागरिकांच्या सुरक्षतेला सर्वोच्च प्राधान्य दिलंय. नदीकाठच्या नागरिकांना तातडीनं सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याचं आवाहन करण्यात आलंय. यासोबतच नागरिकांना आपली जनावरे आणि घरगुती साहित्य देखील त्वरित सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे निर्देश प्रशासनाकडून दिले जाणार आहेत. जिल्हा प्रशासनानं परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन माढा, करमाळा आणि दक्षिण सोलापूर या 3 तालुक्यातील तहसीलदारांना अत्यंत सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत.